सादर झाला त्याच्यामध्ये माननीय पंतप्रधान मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी केलेला अर्थसंकल्प हा मला असं वाटतं की मोदीजींची जी कल्पना आहे जो संकल्प आहे दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताकडे अगदी वेगानं पाऊल टाकण्याच्या दृष्टीनं सर्वसमावेशक आणि विकासाभिमुख असा स्वरूपाचा हा अर्थसंकल्प असं मी म्हणेन एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या अशा आकांक्षाची पूर्ती या संकल संकल्पाच्या माध्यम अर्थसंकल्पाच्या माध्यमातून होईल असं एकूण हा सगळा अर्थसंकल्प पाहिल्यानंतर निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल एकूण दोन गोष्टी मला या ठिकाणी सांगायचं एक तर सहकार खातं असेल किंवा सिव्हिल एव्हिएशन असेल आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्य जिथून मी येतो त्या राज्यामध्ये जी काय तरतूद या अर्थसंकल्पामध्ये दिसते ती समोर या ठिकाणी निश्चितपणे मी सांगेल मी ज्या शहराचं प्रतिनिधित्व करतो त्या शहरासाठी काय निधी हाही विषय मला निश्चितपणे आज आपल्यासमोर मांडायचा आहे मला असं वाटतं की एकूण जर ओव्हरऑल बजेट पाहिलं तर महिला असेल युवक असेल शेतकरी असतील विशेषतः आदिवासी क्षेत्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं पुढच्या काळात विकासाचं काम होण्यासाठी म्हणून प्राधान्य दिलेला दिसतोय एम एस ई असेल स्टार्टअप स्टार्टअप असेल किंबहुना स्किल डेव्हलपमेंट या सगळ्यावरती एक फोकस या बजेटचा आपल्याला दिसतो प्रधानमंत्री आवास योजनेचा तीन कोटी घरांचा संकल्प आहे युवकांच्यासाठी म्हणून एक कोटी इंटर्नशिप असेल दीड लाख कोटी रुपयाची तरतूद यासाठी दिसती आहे इंडस्ट्रीसाठी शंभर इंडस्ट्रीयल पार्क्स शंभर शहरामध्ये देशात केले जाणार दे। आहेत असं मला वाटतं की या दृष्टीनं कस्टम ड्युटीमध्ये सवलत आहे कॅन्सरची औषधं स्वस्त झाली मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी पाहता सर्वसामान्य माणसाचा विचार याच्यामध्ये झालेला दिसतोय एकूण सहकार म्हणून मी जेव्हा याच्याकडे पाहतो किंवा जी काही आजच सादर झालेला अर्थसंकल्प आणि कमी वेळेमध्ये जे काही मी माहिती मला त्याच्यातनं काढता आली अजून त्याचा डिटेल थोडासा अभ्यास निश्चितपणे करायला वेळ लागणारच एक दिवस त्यामुळे सहकार आणि कृषी क्षेत्रासाठी या बजेटमध्ये जवळपास दीड लाख कोटी रुपयांची तरतूद झालेली आपल्याला पाहायला मिळते ही सहकार क्षेत्रासाठी एक मोठी तरतूद आहे लवकरच मान्य मोदीजींच्या नेतृत्वाखाली मान्य अमित भाई या सहकारचं धोरण देशाच्या सहकाराचं धोरण लवकर जाहीर करतील आणि या सहकार धोरणामध्ये निश्चितपणे पुढच्या काळात ग्रामीण अर्थव्यवस्था आणि रोजगार निर्मितीचं मोठ्या प्रमाणात निश्चितपणे वाढ होईल असा विश्वास आम्हाला वाटतो त्यामुळे एक मोठी तरतूद या क्षेत्राची आज दिसते आहे सिव्हिल एव्हिएशनच्या विषयामध्ये सुद्धा देशात नवीन एअरपोर्ट्स पुढच्या काळामध्ये जी होतील त्यासाठी ते वीस ते पंचवीस एअरपोर्ट्स या देशामध्ये होतील खाजगी कंपन्यांच्या स्ट्रक्चरमध्ये सुधारणा आल्याने विमा कंपनीला निश्चितपणे याचा लाभ पुढच्या काळात या बजेटचा होईल इम्पोर्ट एक्सपोर्टबद्दलच्या तरतुदीमुळे विमान पाठ जे काही किंवा यंत्रे भारतात आणणे या अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे सोपे होतील एअरक्राफ्ट ॲक्ट एकोणीसशे चौ चाओ, चौतीसमध्ये सुधारणा करून नवे वायुयान विधेयक आता निश्चितपणे येईल मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सर्वसामान्य माणसाचा विचारसुद्धा याच्यामध्ये झालेला दिसतोय आधी सहा लाख रुपयाच्या उत्पन्न मर्यादेला पाच टक्के जो काही इन्प इन्कम टॅक्स होता तो आता जवळपास सहा त्याचं उत्पन्नची मर्यादा सहाची सात लाख आता झाली आधी अडीच लाखापासून उत्पन्न असेल तर क टॅक्स सुरुवात ती मर्यादा आता तीन लाखावरती गेली आहे स्टँडर्ड डिडक्शन जवळपास पन्नास हजार रुपयावरून पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत गेल्यामुळे जवळपास चार हजार कोटी नोकरदारांना देशभरामध्ये याचा आता फायदा होईल एंजल टॅक्स रद्द केला त्यामुळे स्टार्टअप्सला याचा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये फायदा होऊ शकतो मला असं वाटतं की महाराष्ट्र म्हणून मी दुपारपासून काही आंदोलनं काही बाईट्स काही स्टेटमेंट्स मी महाविकास आघाडीच्या नेत्यांची पाहतो आहे आणि त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्राला काहीच दिलं नाही आणि केवळ देशातील दोन राज्यांनाच निधी या ठिकाणी दिला मला असं वाटतं की बजेट मांडतानाचं भाषणामध्ये दोन राज्यांच्या नावाचा उल्लेख झाला म्हणून हे बजेट काय दोन राज्यांचं होत नाही मी तुम्हाला साधे आकडे फक्त या ठिकाणी सांगेन एकदम साधे आकडे आहेत मी तुम्हाला सांगतो मगाशी माझा इथे कागद आहे एकूण वेगवेगळ्या क्षेत्रासाठी जे बजेटची तरतूद झालेली आहे ती जर आपण पाहिली तर बघा की हा काही केवळ राज्यांसाठी दिलेला निधी नाही आहे आज जर मी ते पुन्हा त्या मुद्द्यावरती येतो तो कागद नाही तर महाराष्ट्र म्हणून जर जे सांगितलं गेलं याच्यामध्ये बघा आता मगाशी असं म्हटलं की आमच्या नेत्यांनी बऱ्याच राज्यातल्या असं सांगितलं की हे बजेट आंध्र प्रदेश आणि केवळ याच्यासाठी दिलं बिहार तर बघा देशातलं आजचं जे बजेट मान्य अर्थमंत्र्यांनी मांडलं त्याच्यात ग्रामविकाससाठी दोन लाख पासष्ट हजार कोटीची तरतूद आहे आज कृषी विभागासाठी दीड लाख कोटीची तरतूद आहे शिक्षणासाठी सव्वा लाख कोटी आहे आय टीसाठी एक लाख सोळा हजार कोटी आहेत आरोग्यासाठी नव्वद हजार कोटी आहे आता ही तर तरतूद पाहिली ही काय कुठल्या एका राज्यासाठी नाही ही देशासाठी म्हणून आहे देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये या तरतुदीतनं कामं होणार आहेत त्या त्या ठिकाणी याचा फायदा होणार आहे दुसरी गोष्ट मला असं वाटतं की महाराष्ट्रासाठी काही दिलं नाही आता काय दिलं ते मी वाचणार आहे आणि त्यानंतर मी आपल्याला सांगेन की खरं खऱ्या अर्थानं हे किती खोटं नॅगेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करतायत बघा विदर्भ मराठवाडा सिंचन प्रकल्पासाठी जवळपास सहाशे कोटीची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये दिसते आहे महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधारसाठी चारशे कोटीची तरतूद याच्यामध्ये आहे इकॉनॉमिक कॅवेडासाठी चारशे सहासष्ट कोटी आहेत पर्यावरणपूरक कृषी प्रकल्प पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी आहेत मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्टसाठी नऊशे आठ कोटी रुपये आहेत मुंबई मेट्रोसाठी एक हजार सत्त्याऐंशी कोटी आहेत दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी चारशे नव्याण्णव कोटी आहेत एम एम आर ग्रीन मोबिलिटीसाठी दीडशे कोटी आहेत नागपूर मेट्रोसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी आहेत नाग नदीचं पुनर्जीवन करण्यासाठी पाचशे कोटीची तरतूद आहे रेल्वेचं महाराष्ट्राचं बजेट बघा महाराष्ट्र राज्य म्हणून रेल्वेच्या बजेटमध्ये साडे हजार कोटी रुपयाची तरतूद याच्यामध्ये आहे साडे हजार कोटीची तरतूद त्याच्यामध्ये दिसते आहे आणि त्याच्यामध्ये अनेक मार्गांचं काम या सगळ्या पुढच्या काळामध्ये होईल मग त्याच्यामध्ये अगदी मी पुण्याचाही नंतर येईल त्याच्यावरती मी आपल्याला सांगेन मला असं वाटतं की हे बजेट त्यावेळेला जर आपण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाचं चा ज्यावेळेला युपीए सरकारचं जे बजेट होतं ना त्यावेळेला महाराष्ट्राच्या रेल्वेसाठीची जी तरतूद होती ती पाहिली आणि आत्ताची जर पाहिली तर महाराष्ट्राच्या या साडे पंधरा हजार कोटी रुपयाची तरतूद झाली त्यावेळेची जी तरतूद त्या होती त्याच्या ते तेरापट तरतूद आत्ताच्या सरकारने महाराष्ट्राच्या रेल्वेसाठी केलेली आहे मागच्या दहा वर्षात बघा परवाही पुण्यात एका कार्यक्रमात मान्य अमित भाईंनी सांगितलं की मागच्या दहा वर्षात मोदीजींच्या काळामध्ये या सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राला दहा लाख पाच हजार कोटी रुपये आतापर्यंत मिळाले याच्यामध्ये अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सुद्धा सरकार राज्यामध्ये होतं पण कधी असा दुजाभाव कधी झालेला नाही आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ आगामी विधानसभेच्या निवडणूक आणि नि त्याच्या तोंडावरती केवळ राजकीय या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की हे सगळं दिसतंय अजून आकडे येत आहेत अभ्यास एक उद्याच्या दिवसभरात अजून त्याच्यामध्ये काय काय कामं ही महाराष्ट्रासाठी आली आहेत अशी मी इन्कम टॅक्सच्या विषयात चार कोटी करदात्यांना फायदा मिळाला चुकून चार हजार कोटी बोललो चार कोटी करदात्यांना इन्कम टॅक्सचा फायदा मी मागाशी जे म्हणालो नोकरदारांचा या सगळ्या ह्याच्यामध्ये मी मागाशी सांगितलं तसं महाराष्ट्रासाठी इतकी यादी या सगळ्या आजच्या बजेटमध्ये आपल्याला आहे पुणे म्हणून ज्यावेळेला मी त्या शहराचं प्रतिनिधित्व करतो तेव्हा पुण्यासाठी म्हणून मी निश्चितपणे मान्य मोदीजींना मान्य अर्थमंत्र्यांना धन्यवाद देईन की पुणे मेट्रोसाठी पुणे मेट्रोच्या विस्तारीकरणाला वेग यावा म्हणून आठशे चौदा कोटी रुपयाची तरतूद पुण्याच्या मेट्रोसाठी केली आहे मुळामठी मुळामुठा नद्यांचं जे आमचं आत्ता संवर्धन चालू आहे तो जो प्रकल्प चालू आहे त्याला सहाशे नव्वद कोटी रुपयाचं आज तरतूद या ठिकाणी दिसती आहे पुण्यामध्ये एम एस ई असेल स्टार्टअपचे हब आहे या एम एस एम स्टार्टअपच्या तरतुदीसाठी सुद्धा पुण्यातील युवकांना खूप महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये निश्चित आम्ही त्याचा फायदा करून घेऊ देशात एक हजार इंडस्ट्रीयल ट्रेनिंग संस्था उभारण्यात येणार त्यातून ते निघणारे मनुष्यबळ हे पुण्याला निश्चितपणे उपयोग आहेत पुण्याच्या बजेटमध्ये विद्यार्थ्यांशी संबंधित जे विषय आहेत त्यासाठी सुद्धा आम्हाला इंटर इंटर्नशिप असतील ही सवलती आहे त्याच्यासाठी सुद्धा महत्त्वाच्या आहेत पुण्यात अनेक संस्था आहेत ज्या देशपातळीवरती काम करतात त्याच्यामध्ये एफटीआय आहे आयआयटीएम आहे नॅचरपथी संस्था आहे आगरकर संस्था यांना देखील या देखी बजेटमध्ये निधीची तरतूद केली गेलेली आहे देशभरातील जवळपास तीस लाखावर लोकसंख्येच्या शहरांना एक विशेष निधी देण्याचं आज मान्य अर्थमंत्र्यांनी घोषित केलं त्यामुळे पुणे हे तीस लाख लोकसंख्येवरचं अस लोकसंख्या असलेली शहर आहे जवळपास साठ ते सत्तर लाखावरती आज आम्ही गेलो त्यामुळे त्याही माध्यमातून त्याही योजनेतनं आम्हाला निश्चितपणे पुण्याचं काम करता येईल मी मगाशी म्हणालो तसं रेल्वेच्या माध्यमातून आज जवळपास पंधरा हजार कोटी रुपये महाराष्ट्राला दिले गे गेले त्याच्यामध्ये पुण्याच्या पुणे ते मिरज पुणे ते दौंड पुणे ते नगर आणि पुणे ते नाशिक या रेल्वे मार्गाचा सुद्धा त्याच्यामध्ये आज आपल्याला समावेश झालेला आम्हाला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे एकूणच मला असं वाटतं की देशाचं म्हणून दोन हजार एक विकसित भारताच्या दिशेनं वेगानं प्रवास करता येण्यासाठीचं म्हणून हा अर्थसंकल्प पाहता येईल महाराष्ट्राला निश्चितपणे या निमित्तानं एक चांगला न्याय देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पात झाला आहे मुंबई असेल पुणे असेल या अनेक शहरांना मेट्रोसाठीचा एक चांगला प्रकारचा मेट्रोसाठी म्हणून निधीसुद्धा मिळाला आहे तेव्हा मी मागाशी म्हणत तसंच आहे की राजकारणासाठी शेवटी विरोधक त्या दृष्टीनं त्यांच्या पद्धतीनं बोलणारच आहेत पण महाराष्ट्र म्हणून भाषणामध्ये दोन राज्यांचा उल्लेख आला म्हणून हे बजेट हे दोन राज्यांचं नाही हे देशाचं आहे मी एकूण आकडेवारी सुद्धा या ठिकाणी सांगितली की देशात वेगवेगळ्या सेक्टर साठी किती पैशाची उपलब्धता झाली आणि त्याच्यामध्ये देशासाठी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की एक चांगला अर्थसंकल्प निश्चितपणे पुढच्या विकासाला गती देणारा ठरल असा विश्वास विरोधकांनी एक प्रकारची मॅच्युरिटी दाखवण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का देशाच्या अर्थसंकल्पानंतर राज्या राज्याच्या बाबतीत म्हणजे आजपर्यंत देशाचा अर्थसंकल्प कधीच राज्यावर डिक्लेअर झालेलं नाहीये राज्याला काय मिळालं राज्याला काय मला असं वाटतं की अगदी अगदी मला असं वाटतं की खरं तर हेच खूप महत्वाचं आहे की राज्या राज्यांमध्ये आपण दुजाभाव करणं राज्य राज्यांमध्ये वाद निर्माण कसे होतील त्या राज्यातल्या इतर राज्याच्या तुलनेमध्ये त्या राज्यातल्या जनतेमध्ये एक खोटं नॅगेटिव्ह कसं सेट केलं जाईल असाच विचार यांच्या प्रतिक्रियांमधन येतोय मी म्हणालो तसं भाषणामध्ये दोन राज्यांचा उल्लेख झाला पण म्हणून त्याचा अर्थ राजकीयदृष्ट्या जोडणं योग्य नाही एकूण जर बजेट पाहिलं तर याला सर्व समावेशक बजेट म्हणता येईल मी महाराष्ट्राचं उदाहरण दिलं महाराष्ट्रासाठी केलेल्या तरतुदी तुम्हाला सांगितल्या महाराष्ट्रातले आमचे अनेक नेते महाविकास आघाडीतले याच्यावरती टीका करतात मला असं वाटतं की त्यांनी थोडंसं हा जो अर्थसंकल्प आहे त्याचा अभ्यास करावा त्याची माहिती घ्यावी आणि मगच बोललं तर योग्य होईल महाराष्ट्रातल्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये मला असं वाटतं की जनता निश्चितपणे हे पाहत असते की खरं काय खोटं काय हे निश्चितपणे समोर ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करतो नाही निश्चितपणे मी मागाशी वाचून दाखवलं की याच्यामध्ये थोडस आता सिव्हिल एव्हिएशनच्या विषयामध्ये पुढच्या काळात काही नवीन एअरपोर्टचा विषय आहे त्यानंतर इम्पोर्ट एक्सपोर्टच्या विषयामध्ये विमान पार्ट्स भारतात आणण्यासाठीचे म्हणून त्याच्यात सवलती आहेत अशा अनेक विषय आहेत त्याचं डिटेल्स थोडंसं मला थोडा वेळ लागेल पण एक डिटेल्स त्याच्यामध्ये सिव्हिल एव्हिएशन असेल किंवा कॉपरेशन असेल या दोन्ही खात्यातल्या डिटेल्स निश्चितपणे पुढच्या एक दोन दिवसात नाही हे बघा मी तुम्हाला सांगतो की पुणे विमानतळाच्या संदर्भात एकतर विमानतळ नव्यानं बांधणं असेल विमानतळ उभी करणं असेल रनवे एक्सपान्शन करणं असेल या सगळ्या गोष्टी या मला असं वाटतं की शेवटी एम एडी सी असेल आमचं सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री असेल यांच्या माध्यमातून होत असतं आता तिथं ता सगळ्यात मोठा खर्च विमानतळाचा जो असतो तो लँड ऍक्विशनचा असतो तो निश्चितपणे हा स्थानिक पातळीवर राज्य सरकार करतात विमानतळ बांधण्याचं काम हे एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया हे करतं त्यामुळे मला असं वाटतं की पुणे म्हणून पुरंदर असेल नवी मुंबई नवी मुंबईचं जवळचं विमानतळ असेल किंवा पुणे विमानतळाचं विस्तारित असेल यासाठीचं बजेटमधला विषयाचा त्याचा संबंध येत नाही त्यासाठीचं काम स्वतंत्रपणे चालू आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यात याची काही या अडचणी येत नाही माझ्याही कानावरती ती बातमी आली आणि मी सत्यता तपासून पाहिली बात ती बातमी खरी आहे आणि ताबडतोब तिथल्या या संबंधित लोकांना निलंबित केलं पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे हीच आमची भूमिका आहे आम्ही ती आहे कारवाई सुद्धा झाली आहे ससूनच्या बाबतीत पुन्हा एकदा एक, एक चुकीची गोष्ट समोर येते त्यामुळे त्या शहराचा प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे मी त्याची गंभीर दखल घेतलेली आहे त्यामुळे ससून मधला कारभार हा पुढच्या काळामध्ये सुरळीत चालला पाहिजे तिथे अशा काही घटना घडणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत त्यामुळे याला या घटनेमध्ये या एकालाही पाठीशी घातलं जाणार नाही चुकीचा जो कोणी असेल त्याला शिक्षा नक्की काँग्रेस शासन विचार करणार मी त्या शहराचा लक्ष घालतोय मी आज सकाळपासून या संबंधी सगळ्या विषयाचं बारीक लक्ष ठेवून मॉनिटरिंग करतोय आणि पुढच्या काळात ससून या अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी त्याचं नाव चर्चेत येणार नाही ससून हे चांगली सुविधा देण्यासाठी कसं असेल इथं सर्वसामान्य गरीब माणसाला तिथे उपचार चांगले कसे मिळतील यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात अशी कुठली अप्रिय घटना घडणार नाही याची जबाबदारी आमची पण आहे नाही मला काय कोणाचं शेवटी ज्याचं त्याची ही शेवटी लोकशाही प्रत्येकाला अधिकार बोलायचा आणि व्यक्ती स्वातंत्र्य कोणीही बोलू शकतो पण मला असं वाटतं याच्यात राजकारण आणण्याचं कारण नाही तिथली यंत्रणा ना चुकीची आहे तिथला माणूस चुकतोय तिथल्या माणसांनी चूक केली आहे शंभर टक्के त्याला दुरुस्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही पण मला वाटतं हा राजकारणाचा सोडून हा विषय आहे पण केवळ राजकारण म्हणून नाही पण एक जबाबदारी म्हणून आणि आम्ही त्या शहराचा मी प्रतिनिधी होऊन माझी सुद्धा ती जबाबदारी ती निश्चितपणे मी स्वीकारणार काही चांगल्या गोष्टी झाल्या त्या बाबतीत दिली आहे की न्याय हे जे पत्र होतं शेवटी विरोधकांचं ते काम आहे जे चांगलं झालं ते आम्हीच केलं होतं तुम्ही बघून पुढे केलं आणि त्यांच्या आणि प्रांता प्रांतामध्ये कुठंतरी एकमेकात किंवा त्या त्या राज्यातल्या लोकांमध्ये एक नॅगेटिव्ह खोटं कुठंतरी तयार करण्याचं काम वेगळ्या बाजूला आणि चांगलं काय असेल तर ते आम्ही केलं शेवटी त्यांचं काम आहे असं असतं तर मुळात काँग्रेसच्या जर योजना इतक्या सक्षम असत्या इतक्या चांगल्या असत्या तर काँग्रेसला लोकांनी नाकारलंच नसतं ना गेले दहा वर्ष काँग्रेसला नाकारले आताही नाकारले स्वतः योजनांचा विषय निघाला म्हणून सांगतो स्वतः काँग्रेसची सत्ता असताना काँग्रेसच्या सत्तेच्या काळात त्यांचे पंतप्रधान असे म्हणायचे की एखाद्या योजनेच्या माध्यमातून आम्ही जर एक रुपया लोकांना पाठवला तर पंधरा पैसे लोकांना मिळायचे पंच्याऐंशी पैसे मध्येच जायचे आता मला असं वाटतं की थेट मोदीजींच्या गव्हर्नमेंटमध्ये गव्हर्नमेंटमध्ये असं झालं थेट पैसे लोकांच्या खात्यामध्ये जमा होतात हा बदल आहे काँग्रेसच्या सरकारमध्ये आणि मोदीजींच्या सरकारमध्ये त्यामुळे कुणाच्या योजना फसल्या कुणाला लोकांनी नाकारलं हे स्पष्ट आहे त्यामुळे मोदीजींना स्वीकारतायत केंद्र सरकार एन डी पुन्हा सरकार आलं याचा अर्थ लोकांनी स्वीकारलं आहे लोकांना काम पटलं आहे आणि लोक निश्चितपणे या सगळ्या योजनेचा फायदा घेत आहेत आणि लोक त्याला स्वीकारतात धन्यवाद